नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 23 जून दुपारचे 1:30 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 23 जून आणि 24 जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर पंजाबपासून पूर्व भारतापर्यंत ट्रफ लाईन अजूनसुद्धा सक्रिय आहे. तसेच विदर्भाच्या आसपास आणि मध्य प्रदेशच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. याच्यानंतर एक ट्रफ लाईन महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत जी किनारपट्टी आहे या भागात सक्रिय मागील 2 दिवसापासूनच झालेली आहे. त्याच्यामुळे किनारपट्टीवर जो भाग आहे मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून हलका मध्यम आणि काही भागात जोरदार पावसाच्या सरी मागील दोन दिवसापासून सक्रिय आहे. आता जी विदर्भाच्या आसपास ही चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे याच्यामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात आज आणि उद्या मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण आजचा 23 जूनचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 24 जूनचा. तर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर रात्रीच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली या पट्ट्यात सुद्धा दुपारनंतर मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज राहील. ह्या भागातून पाऊस हा सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. विदर्भात सुद्धा तशीच परिस्थिती राहील, थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून आजसाठी दिसत आहे 23 जून साठी. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर तालुका वाईज हवामान अंदाज आजचा जर पाहायचा गेला तर आज नंदुरबार जिल्ह्यात आकरानी तसेच तळोडे, शहादा, नंदुरबार, नवापूर, शिरपूर, सिंदखेड, साक्री, धुळे जिल्ह्यात धुळे हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. तसेच चोपडा, येवला, रावेर, अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर तसेच बालापूर, पतूर, मेहकर, देऊळगाव राजा, लोणार, भोकंदर, सिंदखेड, मंठा, जालना, बदनापूर, भोकंदर, कन्नड, सोयगाव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, याच्यानंतर मालेगाव हा जो सर्व पट्टा आहे, नंदगाव, येवला, निफाड, चांदवड, त्र्यंबकेश्वर, सुरगणा, कळवण हा जो सर्व पट्टा आहे या सर्व पट्ट्यातून आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तसेच इकडे पुणे जिल्ह्यात बारामती, दौंड, सासवड, शिरूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. फलटण, खटाव, माण, सातारा, खंडाळा तालुक्यात थोड्याफार क्षेत्रासाठी कराड, कोरेगाव या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात करमाळा, भूम, वाशी, कळंब या पट्ट्यातून पंढरपूर, माळशिरस, सांगोला, विटा, आटपाडी, कवठे महांकाळ या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. नेवासा, श्रीगोंदा, पाथर्डी, गंगापूर, पैठण हा जो पट्टा आहे, संगमेश्वर, राहुरी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी आहे. उर्वरित किनारपट्टी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, याच्यानंतर लांजा, राजापूर, रत्नागिरी, खेड, चिपळूण, गुहागर, मनमाड, माणगाव, रोहा, तसेच महाड, पनवेल, कर्जत, रायगडचे हे सर्व तालुके इथून सुद्धा आज थोड्याफार क्षेत्रासाठी हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरीचा अंदाज आजसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून असं काही नाही की सर्वत्र पाऊस होईल, थोडंफार उत्तर महाराष्ट्रातील हे तालुके आहेत या पट्ट्यातून पावसाची शक्यता जरा जास्त राहील आणि सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून आजसाठी दिसत आहे. उर्वरित थोड्याफार क्षेत्रासाठी हलका मध्यम आणि काही भागात जोरदार पावसाच्या सरी उर्वरित तालुक्यातून राहतील. पहिल्यांदा आपण जिल्हावाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे, त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आज पावसाची शक्यता 23 जूनसाठी राहील. तर हा झाला आजचा जिल्हावाईज आणि तालुकावाईज 23 जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्या जर पाहायचं गेलं तर उद्यासुद्धा याच पट्ट्यातून नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरीचा अंदाज उद्यासाठी सुद्धा सक्रिय राहील. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हा जो सर्व उत्तरेकडील पट्टा आहे बुलढाणा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजे 24 जूनसाठी राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी उद्यासाठी सक्रिय राहतील. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, अहमदनगर या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होईल. या पट्ट्यातून सार्वत्रिक असा पाऊस उद्यासुद्धा म्हणजे 24 जूनसाठी सुद्धा नसेल. तर आज आणि उद्या थोडंफार उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, पालघर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जरा जास्त राहील. उत्तरेकडील जिल्ह्यात सुद्धा अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, अकोला या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज आणि उद्यासाठी जरा जास्त राहील. उर्वरित रायगड, ठाणे, पालघर हा जो हलका मध्यम पाऊस राहील या तीन जिल्ह्यातून. हे जे सर्व जिल्हे आहेत खालचे दक्षिणेकडील या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. खालच्या दक्षिण भागात पावसाची शक्यता थोडीफार सार्वत्रिक नसेल. उत्तर हा जो भाग आहे, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या पट्ट्यातून पावसाची शक्यता सार्वत्रिक आणि जास्त प्रमाणात राहण्याचा अंदाज आज आणि उद्यासाठी राहील. तर हा झाला आपला आजचा आणि उद्याचा 23 आणि 24 जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 23 जूनसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली या भागात ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे हवामान खात्याने. तसेच उर्वरित रायगड, पुणे, अहमदनगर, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, विदर्भातील हे सर्व जिल्हे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, बाकी सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्रात आज पावसाची शक्यता जरा जास्त आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगरचे उत्तर भाग, मुंबई, पालघर, ठाणे या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त राहील. तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात या भागातून पावसाची शक्यता जास्त आहे आपल्या अंदाजानुसार आजसाठी म्हणजेच 23 जूनसाठी. तर हा होता आजचा आणि उद्याचा 23 आणि 24 जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.